Paytmचे 50 लाख शेअर, Paytm कंपनीचे 50 लाख शेअर घेतलेले आहेत मित्रांनो. मॉर्गन स्टॅनली या investment banking बहुत जबरदस्त आणि मोठी कंपनी आहे, यांनी आपल्या क्लायंटसाठी, ठीक आहे, ज्यांना हे service प्रोव्हाइड करते त्यांच्यासाठी 50 लाख जवळपास शेअर म्हणजे 0.8% इक्विटी शेअर्स कुठले Paytm 197 communication जो स्टॉक आहे Paytmचा, ठीक आहे. आता मागच्या काही म्हणजे 2 दिवसामध्ये 40% हा स्टॉक पडला, जवळपास 15 ते 17 करोड, 17,000 करोड रुपयाचा नुकसान झाला. आधीपासूनच IPOमध्ये 2150 जवळपास याची किंमत होती आणि आता 450-500च्या जवळपास आहे. म्हणजे विचार करा किती मोठा नुकसान, जवळपास 75+% रुपयांचा नुकसान झाला शेअर मार्केटमध्ये. ज्यांनी याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेले होते आता ते डोक्यावर हात मारून बसलेले आहेत. बरं झालं नशीब नाही टाकले याच्यामध्ये पैसे. तर शेअर मार्केटमध्ये कुठल्याही गोष्टीची म्हणजे कोणत्याही शेअरची किंवा कुठल्याही investmentची 100% गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. आणि इनकेस तुम्हाला जर कोणी गॅरंटीचा आमिष देत असेल किंवा सांगत असेल का भाई मी एवढे पैसे तुला कमवून देईन, डबल करून देईन, टिबल करून देईन, ठीक आहे, गॅरंटी देत असेल तर तो तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते आणि फसवत आहे, ठीक आहे. सेबीकडून प्रॉपर गाईडलाईन्स आहेत की कोणीही कोणाला गॅरंटी देऊ शकत नाही, तर याच्यावर थोडंसं लक्ष द्या आणि थोडे सावधान राहा गुंतवणुकीबाबत. खूप फसवणुकीचे प्रकार वाढलेले आहेत मित्रांनो. तर अशाच धमाकेदार माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. Paytmचा शेअर अजूनसुद्धा म्हणजे investment पर्पज जो शेअर आहे त्याच्यामध्ये थोडासा कमी जास्त आहे. Paytm payment bank आताच त्याच्यावर RBIने बंदी आणलेली आहे, तर लक्ष देऊन थोडा सावधान. या शेअरमध्ये थोडासा फ्लक्च्युएशन खूप जास्त होते याच्यामध्ये, ठीक आहे. तर शक्यतो याच्यामध्ये गुंतवणूक करू नका. आणि खूप लोक म्हणतात की म्हणजे असं म्हणणं आहे की Paytmचे पूर्ण जेवढे काही सबसिडी आहे सगळ्या गोष्टी पूर्ण FIIची investment खूप जास्त आहे याच्यामध्ये, ठीक आहे. आणि 100% तुमचे पैसे म्हणजे जर कुणाला वाटत असेल, आपले आहेत खूप लोकांचे पैसे त्याच्यामध्ये investment केलेले आहेत. mutualfund investment याची वेगळी कंपनी आहे Paytmची, ठीक आहे. Paytm payment bank वेगळा झाला, Paytm वेगळा झाला, असे खूप सारे सबसिडीज मिळून आणि त्याच्यामधली एका कंपनीला लायसन्स, पण एकाचा इफेक्ट पूर्ण सबसिडीवर पडत असते, त्याच्यामुळे हा शेअर पूर्ण खाली जात आहे. आता हे 50 लाख शेअर क्लायंट्सने घेतल्यामुळे मला वाटते की सोमवारी जो आता नेक्स्ट टाइम मार्केट ओपन होईल त्याच्यामुळे थोडासा आता 487च्या जवळपास आहे तर तो थोडासा 5-10% वाढू शकते, कारण हे मॉर्गन स्टॅनलीला घेतलं म्हणजे एक विश्वासार्हता लोकांमध्ये दिसून येऊ शकते थोडासा. तरी पण याच्यातून सावधान राहा आणि स्वतःचे निर्णय घ्या आणि स्वतःच्या मर्जीने कुठं तुम्हाला काय करायचं ते डिसिजन घेऊ शकता, ठीक आहे. कुणाच्या माझ्याही मी काही एखादी गायडन्स देत असेल पण 100% या शेअर मार्केटमध्ये कुणीही गॅरंटी देत नाही, मी नाही देत, कुणीच नाही देत, ठीक आहे मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.